साधू संत पहिले तसे झाले, स्वतः तसे झाले, त्यांना विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, त्यांना अख्खं जग विष्णुमय झालं, त्यांचे भेद गेले. शास्त्र सांगतं पाच प्रकारचे भेद आपल्याला सांगितलेत. पाच प्रकारच्या भेदाचं निरसन करणारा, पाच भ्रांतीचं निरसन करणारा साधू आपल्या जीवनात यावा. कोणते पाच भेद सांगितलेत? एक म्हणजे जीव जीवाचा भेद. तसे सगळेच ज्ञानेश्वरी भागवत सगळेच वाचतात. भेद मुळात नाहीच, पण आपण तो मानलाय म्हणून भेद भ्रांती. याला दृष्टांत सांगतात बिंब आणि प्रतिबिंब. प्रतिबिंबाला सत्ता कोणाची आहे? बिंबाची. आणि बिंब हे तरी आपल्याला बिंब वेगळं दिसतं कारण आपण आरसा समोर ठेवलाय म्हणून. तशीच ह्या जीवाला आपल्याला उपाधी लागलेली आहे आणि ही उपाधी काढली, जीवाला उपाधी आहे ती अंतःकरण जीवाची उपाधी, आणि ब्रह्माला उपाधी आहे ती माया. आणि ह्यांची उपाधी काढली तर जीव आणि ईश्वर एकच आहे. हा भेद आपला घालवतात. दुसरा भेद सांगितलाय जीव जीवाचा भेद, संघभ्रांती सांगितली. आणि दृष्टांत माऊली सांगतात, दृष्टांत सांगतात मठा आकाश आणि घटा आकाश. मठ मठाची उपाधी आली की मठा आकाश, घट घटाची उपाधी आली की घटाआकाश. तसं त्याच्या आतलं चैतन्य आणि बाहेरचं चैतन्य जसं एकच आहे तसं आपण ही उपाधी लावून घेतलेली आहे. काय म्हणतो आपण? हा देह माझा, मी देह, मी माणूस, ही उपाधी आडवी आली आणि ही उपाधी सुद्धा संत घालवतात. त्यानंतर तिसरा भेद सांगितलाय तो जीव जडाचा भेद. त्यात भोक्तृत्व आणि कर्तृत्व भ्रांती सांगितली. त्याला दृष्टांत सांगितलाय जसा पांढरा शुभ्र स्फटिक आणि लाल पिवळं किंवा कोणतंही फूल जर त्या स्फटिकासोबत आलं तर तो स्फटिक जसा लाल किंवा पिवळा दिसतो तसा ह्या जीवाला सुद्धा आपली उपाधी आली, माया आडवी आली. आणि म्हणून आपण काय म्हणतो, मी मी येतो, मी जातो, मी मरतो, मी जन्मतो, किंवा मान माझा, अपमान माझा, हे सगळं आपण नको ते आपल्या अंगावर लादून घेतलंय. आणि अंगावर आपण हे सगळं नको हे लावून घेतलंय, नास्तिक आपण सगळं हे लावून घेतलंय. आणि म्हणून साधू ही उपाधी सुद्धा बात करतात, जेणे भ्रांतीपासून हिरतले, गुरुवाक्य मन धुतले आणि आत्मस्वरूपी घातले हरो नियम. ही उपाधी आपली बात करतात. चौथा भेद सांगितलाय जड ईश्वराचा भेद. यात विकार भ्रांती सांगितली. विकार का तयार झाला? आकार आला म्हणून विकार तयार झाला. याला दृष्टांत सांगितलाय रज्जू आणि सर्प. रज्जू सर्पाकार भासियले जगडंबर.
आता समजा इथून आपण कुठून या गल्लीतून वगैरे गेलो, धड अंधारही नाही आणि प्रकाश नाही, प्रकाशही नाही, असा आपल्याला भ्रम झालाय. अनेक जन्मापासून आपल्याला हा भ्रम झालाय आणि हा भ्रम आपल्याला आत्ता सुद्धा झाला. इथून जाताना जर काही रश्शी वगैरे पडली तर आपल्याला तिथं काय वाटणार, काहीतरी साप वगैरे आहे म्हणून. पण बॅटरी आपण लावली तर जसा तिथं आपल्याला नक्की कळेल काय आहे. पूर्ण अंधार असता तरी आपल्याला कळालं नसतं की नक्की काय पडलंय की नाही, हे सुद्धा कळालं नसतं. आणि पूर्ण प्रकाश असता तर आपल्याला नेमकं कळलं असतं की नक्की काय आहे ते. असा हा आपल्याला भ्रम झालेला आहे आणि म्हणून आपण ह्याला हे माझं ते माझं आपण आपलं धरून बसतो. त्यानंतर ही भ्रांतीसुद्धा संत बात करतात. त्यानंतर पाचवा भेद सांगितलाय, जड जडाचा भेद. म्हणून याला दृष्टांत सांगतात, याला जगत सत्यत्वाची भ्रांती सांगितली. तुकाराम महाराज म्हणतात, आधी देह काय खरा, देहा संबंधी पसारा, बुजगावणे चोरा रक्षणार्थ भासत असे. म्हणून तुकाराम महाराज असं म्हणतात की जे माझं नाहीये, हे जग आणि मी हेच खरं नाहीये. आणि आपण काय समजतो, ह्या जे दिसतंय त्याला सत्यत्व आपण दिलेलं आहे म्हणून हे आपल्याला खरं भासतं, तसं हे मुळात नाहीच. आणि याला दृष्टांत सांगतात जसं सोनं आणि अलंकार, याच्यात किती भेद आहे? मुळीच नाही. किंवा साखर आणि साखरेची गोडी, मिरची मिरचीचा तिखटपणा, ह्यात जसा भेदच नाही तसं हे जग आणि आपण सुद्धा वेगळं नाही. म्हणून हे सगळे संत आपले बात करतात, ह्या भेद सुद्धा आपले बात करतात. आणि जेव्हा असे सद्गुरू आपल्या जीवनात येतील तेव्हा त्या सद्गुरूंना आपल्याला शरण जायचंय. असे सद्गुरू आपल्या जीवनात यावेत म्हणून आपल्याला काय करावं लागेल, तर अभंगाच्या.